नमस्कार मंडळी साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे श्री सचिन मधुकर परांजपे पालघर यांनी सांगितलेला एक अनुभव आपण पाहूयात अतिशय सुंदर आहे आयुष्यभर मजबूत पैसा खाऊन अतोनात भ्रष्टाचार करूनही माणसं सुखात समाधानाने आणि मजेत राहतात त्यामुळे कर्मसिद्धांत वगैरे सगळं झूट आहे असा अनेकांच्या विचारांचा ट्रेंड सध्या दिसून येतो मी अजिबात जजमेंटल नाही पण माझा अशा कितीतरी लोकांशी संपर्क आणि संवाद असल्याने मी याची एक्झॅक्टली दुसरी बाजू सांगतो पटली तर घ्या नाही तर सोडून द्या माझ्या परिचयातील असेच एक गृहस्थ आयुष्यभर फक्त अतोनात भ्रष्टाचार केला जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे पैसे खाल्ले रिटायरमेंटपर्यंत एकही इन्क्वायरी नाही की कसली चौकशीही नाही खाल्लेला न पै नीट पचवून इन्व्हेस्टमेंट करून आणि पुढच्या दोन पिढ्यांची व्यवस्था करून पेन्शनीत मस्त आयुष्य जगत होते कसलीही ददाद नाही की काही नाही वरवर पाहता अतिशय सुखी आणि उत्तम आयुष्य रोज स्कॉच आणि सिगरेटी वगैरे असूनही तब्येत धडधाकट सहा परदेश प्रवास अलिशान कार मुलाचा बिझनेस मज्जानू लाईफ एकदा अपॉइंटमेंट घेऊन माझ्याकडे आले पत्रिका दाखवायला बसले आणि इकडचं तिकडचं बोलून थेट रडायलाच लागले मला समजे ना मग विषयाला हात घातला ते त्यानंतर जे काही म्हणाले ते मला तरी खूप अंतर्मुख करून गेलं सचिन वरवर बघता मी म्हणेन माझ्या इतका सुखी माणूस कोणी नाही वारेमा पैसा तीन फ्लॅट्स गावाकडे बंगला पैसा अडका सगळं काही आहे पण तुला सांगू माझं मन मा आता गेले काही दिवस मला अतिशय खात आहे मी कोणालाही सांगू शकत नाही बायकोलाही सांगितले नाही अरे आता मला रोज आयुष्य जगताना बँक बॅलन्स बघताना बायकोचे दागिने बघताना मी आयुष्यभर ज्यांना ज्यांना लुटलं ज्यांच्याकडून पैसे खाल्ले त्यांचे चेहरे उभे राहत आहेत म्हणजे मी जेव्हा अगदी ज्युनियर असल्यापासून एका खेड्यातल्या गरीब बाईकडून साहेबांच्या सहीला पन्नास रुपये लागतील असे बोलून जिच्याकडून पैसे खाल्ले त्या बाईचा चेहराही उभा राहतो मी जिथून जिथून पैसे खाल्ले लोकांची अडवणूक केली आणि पैसा दिला नाही म्हणून काम केलं नाही ते सगळे मला दिसतात माझा कॉन्शियस मला खायला लागला आहे मी झोपलो तरी मला आता मन शांत बसू देत नाही एका बाईने मला लाच म्हणून हजार रुपये दिले नाही मी तिचं काम केलं नाही ती बाई दिवसभर आमच्या ऑफिसबाहेर झाडाखाली हतबलपणे बसून होती ते आठवतं तेव्हा काही वाटलं नव्हतं पण आता मला कमालीची बेचैनी येते तिचा हतबल म्लान चेहरा आठवतो अत्यंत लबाडीने आणि साळसूतपणे लोकांना लुबाडून केलेल्या खरेद्या आठवतात गोर गरिबांना लुटून मी युरोपवारी केली त्याचा गिल्ट मला आतून कुरतडतो आहे सगळं मजेत चालले असं तुम्हाला जगाला दिसतंय ते तसंच दिसत राहणार याची काळजी मी घेतोच आहे पण परवा मुलगा माझ्या सुनेसमोर मला म्हणाला पप्पा तुम्ही गप्प बसाहो तुम्हाला काय कळतं आहे माझा कचरा झाला तिच्यासमोर पण पुन्हा हसरा रिलॅक्स मुखवटा घेऊन मी वॉकला बाहेर पडलो रे वाल्या कोळ्यासारखी गत झाली आहे माझी माझं अंतर्मन मला सांगतं आहे आता आनंदी मुखवटा घालून मी हसत खिदळत फिरतोय पण आतून पोखरत चाललो आहे मनाने मला अन्न पाणी गोड लागत नाही मी अबोल होत चाललो आहे हरिद्वारला जाऊन गंगा स्नान पण करून आलो काय जे मनात येईल ते करतो अन्नदान करतो होम हवन करतो पण मला आतून माहीत आहे हे डाग निघणार नाहीत मी आतल्यात कोंडून मरणार आहे सचिन मी पत्रिकेवर नजर टाकली शनी महादशा सुरू होऊन जेमतेम सहा महिनेच झाले होते शनी महाराजांचा अंमल सुरू झाल्यावर देवांचे देव महादेवही जिथे वरमले आणि हत्तीचं रूप घेऊन जंगलात लपले तिथं असल्या छाच्छूट रावसाहेब आणि तात्या लोकांची काय अवस्था होणार आजही ते गृहस्थ दिसतात नजरेतला भकासपणा आणि एकटेपणा आताशा जास्त गडद होत चालला आहे बाकी सगळं छान सुरू आहे तर मंडळींनो पाहिलं ना दिसतं तसं अजिबातच नसतं पैसा म्हणजे कुछ अजिबातच नाही अतिशय सावधानतेचा इशारा या लेखामधून सचिनजींनी आपल्याला दिलेला आहे धन्यवाद सचिन मधुकर परांजपे यांना तर मंडई आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद